Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
उद्या एक एप्रिल दोन हजार चोवीस आमचे सगळ्यांचे नेते आदरणीय अशोक अण्णांचा वाढदिवस. गेली दहा ते पंधरा वर्ष झालं अण्णा वाढदिवसा दिवशी विविध कामामुळं इचलकरंजीमध्ये उपस्थित राहू शकले नाही, पण यावर्षी आम्ही त्यांना विनंती केल्यानुसार यावर्षी त्यांनी इचलकरंजीमध्ये थांबण्या थांबण्या थांबण्यास आम्हाला खूप होकार दिलेला आहे. अण्णांच्या वाढदिवसानिमित्त उद्या सकाळी साडेआठ वाजता अरुण विद्या मंदिरच्या सर्व मुलांच्या वतीनं अण्णांचा केक कापण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यावेळेला गरीब व गरजू विद्यार्थ्यांना दप्तर वाटपाचा कार्यक्रमही या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर ब्लड बँकच्या वतीनं व गौरव समितीच्या वतीनं रक्तदान शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. आमचं उद्दिष्ट जवळजवळ शंभर एक बाटल्यांचा संकल्प करण्याचं आमचं उद्दिष्ट आहे आणि त्या बऱ्यापैकी नव्वद टक्के लोकांनी नावांची नोंदसुद्धा आता इथे झालेली आहे. त्यानंतर अरुण विद्या मंदिरमध्ये <clears throat> वयोवृद्ध असू दे किंवा भागातील सर्व जे गरजू आहेत त्यांचे मोफत नेत्र तपासणी शिबिर या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे. तसेच भागात <clears throat> भागातील सर्व घरोघरी जाऊन आज आभा कार्ड असू दे किंवा कुणाचं ज्या शासकीय योजना आहेत त्या सर्व योजनांचं काम या ठिकाणी मुलांनी आता आजपासूनच चालू केलेलं आहे. दुपारच्या सत्रात मँचेस्टर वाळू डेपोमध्ये गोरगरिबांना सरबत वाटण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. त्यानंतर गाय गाय ज्या गोशाळा आहे त्या ठिकाणी चारा वाटपाचा कार्यक्रम चारा वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानंतर लाट येथे अनाथ आश्रमामध्ये मुलांना एक वेळचे जेवणाचा कार्यक्रमही या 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 निमित्तानं अण्णांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इथे ठेवलेला आहे. या सर्व कार्यक्रमात इचलकरंजीच्या सर्व नागरिकांनी, बंधू भगिनींनी येऊन अण्णांना जे वरिष्ठ आहेत त्यांनी अण्णांना आशीर्वाद द्यावेत व आम्हाला सर्वांना अण्णांचे आशीर्वाद मिळावेत व आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी तुम्हाला विनंती करतो.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.